जरा की आणि एक हे अशी डिझाईन आहे. हॅलो, नमस्कार. मी अनिता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते नवीन ब्लॉगमध्ये. तर संडेचा ब्लॉग आहे आणि तुम्हा सगळ्यांना आज मी फिरायला घेऊन जाणार आहे. हो, तुम्हाला थंब थंबनेलवरून समजलंच असेल की आपण आज बाहेर जाणार आहोत, पण मध्येच फोन आला म्हणून आम्ही गप्पा मारत तिथेच उभे राहिलो होतो. त्याच्यानंतर पोहोचलो सगळ्यात आधी स्वामींच्या मठात. हा मठ गिरगावचा आहे आणि खूप सुंदर मठ आहे. मठाच्या आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मी काही शूट नाही केलं, पण अतिशय सुंदर. मी जेवढे आत्तापर्यंतचे मुंबईतले मठ पाहिले आहेत त्याच्यातलं सगळ्यात सुंदर मठ आहे हा. छान दर्शन घेतलं आणि निघालो आम्ही पुढे बाबुलनाथला जायला, कारण बाबुलनाथ आम्हाला घरी जाताना लागतंच इथून. त्याच्यानंतर मग जाता जाता म्हटलं तुम्हाला पण गिरगाव चौपाटी दाखवूया. सकाळी सकाळी गिरगाव चौपाटी इतकी सुंदर दिसते, कारण गर्दी नसते आणि खूप छान वातावरण होतं. थोडंसं ऊन आणि सकाळचं थंड हवा, मस्त वाटत होतं. आणि खरं तर इथे थांबावंसं वाटत होतं, पण माझ्या मुलीला क्लासला पण जायचं होतं, त्यामुळे आम्ही थांबलो नाही, पटापट निघालो. पण वातावरण खूप छान होतं, समुद्रकिनारा आणि अशी मस्त थंड हवा. त्याच्यानंतर पोहोचलो आम्ही बाबुलनाथ मंदिराच्या इकडे. अतिशय सुंदर मंदिर आहे हे. मी बऱ्याच वेळेला गेलेली आहे, मी सांगू पण शकत नाही एवढ्या वेळेला मी गेलेली आहे. मी आधी पण एकदा ब्लॉग बनवला होता याच्यावरती, स्टार्टिंगला I think me YouTube चालू केलं तेव्हाच. त्याच्यानंतर मग गेलो वरती दर्शन घेण्यासाठी. तुम्ही पायऱ्यांनी पण जाऊ शकता आणि लिफ्टने सुद्धा जाऊ शकता. लिफ्टची व्यवस्था केलेली आहे आणि बरेच लोक लिफ्टने जातात, पण पायऱ्या जास्त नसल्यामुळे आम्ही नेहमी पायऱ्यांनीच जातो. तिकडे ना आज सगळेजण प्रत्येक पायरीवरती दिवे लावत होते. मी तेच बघत होती की किती सारे दिवे लागलेले आहेत. सगळ्यात पहिलं बाप्पांचं दर्शन. खाली बाप्पांची खूप छान अशी मूर्ती आहे मंदिराच्या सुरुवातीलाच. तिथे थांबून आधी बाप्पांचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर ना आता इथे बरेचसे स्टॉल झालेत. म्हणजे मी एवढी वर्ष झाले इथे येते, पण एवढी दुकानं मी फर्स्ट टाईम बघते. खूप सारे नवीन नवीन इकडे दुकानं ओपन झालेली आहेत. इथून सरळ जायचं, समोर गेल्यानंतर एक लिफ्ट लागते आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर पायऱ्या आहेत. दोन्ही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ज्यांना कोणाला जायचं असेल तर हे खूपच जवळ आहे गिरगावमध्ये, मस्त आहे बाबुलनाथ मंदिर. जर तुम्ही मुंबईत आला तर नक्की एकदा भेट द्या, कारण खूप मोठं आणि खूप छान मंदिर आहे. पायऱ्यांनी आपण येतो तेव्हा आपल्याला इकडून एंट्री आहे आणि लिफ्टचं पण मी तुम्हाला दाखवतेच. इथून आल्यानंतर इथून सरळ परत एकदा वरती यायचं आहे आणि इथून चालू होतं मंदिराचं द्वार, म्हणजे मेन गेट आहे तो. पायऱ्यांनी आला तर तुम्ही या गेटने पोहोचाल आणि लिफ्टने आलात तर त्याच्या अपोजिट साईडला एक गेट आहे, तिकडून पोहोचाल. तो मी पुढे तुमच्याबरोबर शेअर करतेच.
तुम्ही कोणी कोणी कुठून कुठून ब्लॉग बघताय ते मला कमेंट करून सांगा आणि जर मुंबईत असाल तर बाबुलनाथ मंदिराला दर्शनाला नक्की जा. त्याच्यानंतर वरती पोहोचलो. सगळ्यात आधी मी तुमच्याबरोबर पूर्ण टूर शेअर करते. हे मेन मंदिर आहे जिथे भगवान शंकरांची पिंड आहे ते. तिथे आतमध्ये अलाउड नाही आहे, त्यामुळे मी बाहेरूनच शूट घेतलेलं आहे. आणि ही बाकीची मंदिरं आहेत, तिथे फक्त एक मंदिर नाही आहे, खूप सारी मंदिरं आहेत जे तुम्ही तिथे गेल्यावर बघू शकता. खूप मस्त मस्त मूर्त्या आहेत तिथे आणि माझी आवडती मूर्ती मी पुढे शेअर करणारच आहे. एक खूप सुंदर असं हनुमान मंदिरसुद्धा आहे आणि बाकीची पण खूप सारी मंदिरं आहेत. इथे बसण्यासाठी सुद्धा व्यवस्था आहे. सगळेजण तिथे शांत बसतात, जप करत असतात आणि खूप चांगला टाईम स्पेंड करतात. त्याच्यानंतर मग आम्ही प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं. इथून मंदिरं चालू होतात आणि ह्या साईडला गेल्यानंतर इकडे संपतात. आणि इकडे बघताय तुम्ही सगळे लोक अशी शांत बसलेले आहेत. इथलं मंदिराचं सौंदर्य तुम्ही तिथे गेल्यावरच एन्जॉय करू शकता, कारण खरंच शब्दात सांगण्या इतकं नाही आहे, खूप भारी आहे. आणि ही सगळ्यात माझी आवडती मूर्ती आहे, भगवान श्रीकृष्णांची विराट स्वरूपातली विश्वरूप मूर्ती आहे. महाभारताच्या वेळी जे त्यांनी अर्जुनाला दर्शन दिलं होतं ती मूर्ती आहे आणि ही समोरून बघायला अतिशय सुंदर आहे. जर तुम्ही तिथे गेलात तर मी तुम्हाला सांगते की तुम्ही कमीत कमी पाच ते दहा मिनटं इथेच थांबाल. मी जेव्हाही जाते मी इथेच थांबते. अशी सगळीकडून आम्ही दर्शन करून घेतलं, तुमच्याबरोबर पण शेअर केलं मंदिराचा गाभारा आणि सगळी डिझाईन खूपच अतिशय सुंदर आहे. इकडून असं एक ब्रिजसारखं बनवलेलं आहे जिकडे खूप लोक फोटोशूट करत होते, त्यामुळे मी तिथे काही जास्त शूट नाही केलं. त्याच्यानंतर निघताना इथे हनुमानजींच्या मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. जे मी तुम्हाला सांगितलं होतं लिफ्टने, जे लोक लिफ्टने येतात ते इकडून येतात आणि मग आम्ही पुन्हा पायऱ्यांनीच खाली निघालो. अशा प्रकारे खूप सुंदर असं दर्शन झालं आणि सुट्टीच्या दिवशी असा दिवस गेला तर कोणाला नाही आवडणार. घरी आले, थोडीशी झोप घेतली, त्याच्यानंतर मस्त असा चहा बनवला. हा परफेक्ट चहाचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. मला सुट्टी असली ना तसं तर मी डेली चहा नाही पित, पण सुट्टीच्या दिवशी खूप जास्त क्रेविंग होतं चहाचं आणि मला स्पेशली आलं, दालचिनी आणि गवती चहा असं सगळं घातलेला चहा आवडतो. तसाच चहा मी बनवते आणि आठवड्यातून एकदा तरी असा चहा मी नक्की पिते, ज्याच्यामध्ये साखर अतिशय कमी असते. म्हणजे जर तुम्ही ट्राय केलात तर तुम्हाला तो सपकच लागेल, पण मला असा चहा आवडतो. मस्तपैकी मी माझा चहा एन्जॉय केला. तुम्ही हा ब्लॉग किंवा माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लॉग इथपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईबचं बटन क्लिक करा, त्याच्यामुळे मला पण मोटिवेशन मिळेल. आणि पुढे मी तुमच्याबरोबर माझ्या मंगळसूत्रांची दोन डिझाईन्स शेअर केलेल्या आहेत, ज्या मी नवीनच ऑर्डर केलेल्या आहेत, त्या पण तुम्ही बघून घ्या. आणि मस्तपैकी असा सुट्टीच्या दिवशी तुम्ही पण चहा बनवून एन्जॉय करा.
हॅलो, तुमच्याबरोबर मी आज एक गोष्ट शेअर करणार आहे ज्याचं पार्सल मला आज रिसीव्ह झालेलं आहे. तर हे पार्सल आलेलं आहे, तुम्ही सगळ्यांनीच याच्याबद्दल ऐकलं असणार आहे. हो, इकडे आहे नाव जराकी. फ्रंट कॅमेऱ्याने मी शूट करते त्यामुळे तुम्हाला ते उलटं दिसलं असेल. जराकीचं आहे आणि मी ऑर्डर केलं होतं. मला बऱ्याच दिवसांपासून हे घ्यायचं होतं, एक दीड वर्ष झालं मी फक्त विचार करत होते की मी पण ट्राय करू का, मी पण ट्राय करू का, पण मी अजूनपर्यंत घेतलंच नव्हतं. तर आता फायनली त्यांची ऑफर होती की एक वर एक फ्री, त्यामुळे मग मी ट्राय केलंय. ते आहे ते पार्सल. खिडकी बंद कर जरा. तर मग आता ओपन करते मी हे. हे असं पॅकेजिंग आलेलं आहे त्यांचं एक पोटलीमध्ये आणि त्याच्याबरोबर हे जराकीचं कार्ड आलेलं आहे ज्याच्यामध्ये कोड दिलेला आहे ten percent off on your next order आणि त्याचा कोड. बघू मी कधी नेक्स्ट टाइम काही ऑर्डर केलं तर यूज होईल. खरं तर हेच मी फर्स्ट टाइम यूज केलेलं आहे. मी आर्टिफिशियल जास्त काहीही ज्वेलरी कधीच घेत नाही कारण तेवढी यूज होत नाही, पण हे मी एका रिझनने ऑर्डर केलेलं आहे. जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की माझी मुलगी टेन्थला आहे, तर जसे तिचे फायनल एक्झाम संपतील तसा आमचं सगळ्यांचाच फिरायला जाण्याचे प्लॅन्स आहेत. तर तेव्हा मला वेगवेगळ्या आउटफिट बरोबर मला यूज होतील, कारण माझं हे जे मंगळसूत्र आहे ते असं जाड आणि गोल्डचं आहे, तर मी अवॉइड करते बाहेर कुठे असं पाण्यात किंवा स्विमिंग पूलमध्ये वगैरे हे यूज नाही करत. सो त्यावेळी मला हे यूज होतील. मी तुमच्याबरोबर दोघांच्या डिझाईन शेअर करते. हे दोन आलेले आहेत, एक एकदम छोटूसं डायमंड आणि पूर्ण थोडेसे काळे मणी आणि पूर्ण चेन, हे एक आहे. आणि एक हे अशी डिझाईन आहे आणि काळे मणी आणि वरती पण काळे मणी आहे त्याच्यामध्ये. सो आपण ओपन करूयात.
कुठलं पण पार्सल घरी आलं ना तर ते ओपन करायची खूप जास्त एक्साइटमेंट असते मला. आणि ज्या दिवशी सुट्टीच्या दिवशी पार्सल रिसीव्ह झालं तर मग ओ खरंच खूप छान आहे, खूपच मस्त आहे. हे बघा, I hope तुम्हाला डिझाईन दिसत असेल, पण मी लास्टला फोटोज दोघांचे पण अटॅच करेन. आणि असंही त्यांच्या वेबसाईटवर हे सगळे डिझाईन्स आहेत. तर मी हे बुक केलं होतं आणि मग तेव्हा मला कळलं की मला एकावरती एक फ्रीची ऑफर चालू आहे, मग मी दुसरं सिलेक्ट केलं. तर ते दुसरं हे आहे. दुसरं पूर्ण प्लेन चेन आहे ज्याला फक्त खाली काळे मणी आहेत आणि एक छोटूसं इथे पेंडेंट आहे. हे वेस्टर्न वेअर बरोबर खूप छान वाटेल म्हणून हे मी घेतलेलं आहे. तुम्हाला या दोन्ही डिझाईन कशा वाटल्या हे मला कमेंट करून सांगा आणि आपण सगळे नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. आणि हो, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. जर तुम्ही बघतायत व्हिडिओ तर प्लीज सबस्क्राईबचं बटन क्लिक करा. चलो बाय. तर मग असा खूप छान असा वीकेंड माझा गेलेला आहे. वीकेंडला थोडी कामं पण करायची असतात. मी दळण करून घेतलं, म्हणजे गहू साफ करून ठेवले. दळण माझं ऑलरेडी होतं, पण गव्हामध्ये मला थोडे थोडेसे असे बारीक किडे दिसत होते, म्हणून म्हटलं ते पण एकदा साफ करून ठेवावेत, कारण ते चांगलं नाही वाटत म्हणून. चला भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.